नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण टिनेटा या कंपनीच्या लिक्विड vitum h या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा वापर केल्यावर आपल्या पशूंमध्ये काय फायदा होतो व या औषधाचा डोस आपण किती द्यायचा. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषध असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे, आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड vitum h मध्ये व्हिटॅमिन एच म्हणजेच बायोटीन एकशे पंचवीस मायक्रोग्रॅम आहे, सोबत selenium साठ मायक्रोग्रॅम, व्हिटॅमिन ई पाचशे मिलीग्रॅम, व्हिटॅमिन ए वीस दोन lakh international unit, vitamin D three एक लाख इंटरनॅशनल युनिट हे सर्व घटक या औषधामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड vitum h मध्ये जे बायोटीन दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला दूध वाढीसाठी चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या काशेच्या वाढीसाठी आणि त्यांच्या सडांच्या वाढीसाठी यामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच बायोटीनमुळे आपल्या पशूंच्या कासेमध्ये ज्या दूध निर्माण करणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींची साईज वाढवण्याचे कामही लिक्विड vitum h आपल्याला चांगल्या पद्धतीने करताना पाहायला मिळते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये दूध देण्याची जी क्षमता आहे यामुळे वाढते. त्यासोबतच बायोटीनचे आणखी फायदे म्हणजे आपल्या पशूंच्या खुरांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी, तसेच पशूंमध्ये ग्लुकोज, फॅटी ॲसिड आणि प्रोटीन यांच्या संश्लेषणातही सहघटक म्हणून बायोटीन काम करते. तसेच रुमेनच्या बॅक्टेरियाच्या वाढीसाठी जे चांगले बॅक्टेरिया असतात त्यासाठी बायोटीन आपल्याला आवश्यक असते. यामुळे रुमेनमधील फायबरच्या पचनासाठी आपल्या पशूंना चांगला मदत होतो. तसेच लिक्विड vitum h मध्ये पुढचा घटक म्हणजे selenium. यामुळे पशूंमध्ये रोगप्रतिरोधक क्षमता वाढते, त्यामुळे आपले पशु निरोगी राहतात. तसेच पशूंची प्रजनन क्षमता वाढण्यासही selenium महत्त्वाचे आहे. तसेच सेलेनियममुळे पशूंमध्ये मस्टायटिस या आजारांपासून आपल्या पशूंना संरक्षित करण्याचे काम लिक्विड vitum h आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच लिक्विड vitum h मध्ये व्हिटॅमिन ई हा घटकही दिलेला आहे. यामुळे पशूंमध्ये कासेचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपल्याला मदत होते. यामुळे पशूंमध्ये मस्टायटिस या आजाराचे प्रमाणही कमी होते. तसेच व्हिटॅमिन ई मुळे आपल्या पशूंचे आरोग्य सुधारते, सोबतच पशूंमध्ये दुधाची गुणवत्ता सुधारण्यासाठी यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो.
तसेच लिक्विड व्हायटम एचमध्ये व्हिटॅमिन ए दिलेले आहे, यामुळे आपल्या पशूंमध्ये डोळ्यांच्या आजारासाठी याचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशूंच्या शरीरावरती चमक यामुळे चांगली वाढते. व्हिटॅमिन ए मुळे आपल्या पशूंच्या वाढीसाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये प्रजनन चक्राची चक्रासाठी व्हिटॅमिन ए महत्त्वाची भूमिका निभावते. त्यासोबतच आपल्या लहान कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांच्या वाढीचा दर सुधारतो. त्यासोबतच आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये या व्हिटॅमिन ए मुळे आपल्याला वाढीसाठी चांगला फायदा होतो. लिक्विड व्हायटमिन्समध्ये जो शेवटचा घटक आहे तो म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री. यामुळे आपल्या पशूंमध्ये कॅल्शियम फॉस्फरस जे जे मेटाबॉलिझम होते ते सुधारण्यास यामुळे मदत होते. सोबतच पशूंमध्ये हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी याचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये दूध वाढीसाठी लिक्विड व्हायटमिन्सचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच आपल्या गाभण पशूंमध्ये व्हिटॅमिन डी थ्रीच्या वापरामुळे पशूंचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि पशूंमध्ये होणारा जो हायपोकॅल्सिमिया हा मेटाबॉलिक आजार आहे याचे चान्सेस कमी करण्यासाठी व्हिटॅमिन डी डी थ्री महत्त्वाचे कार्य करते. तसेच पशूंमध्ये व्हिटॅमिन डी थ्रीच्या वापरामुळे त्यांची प्रजनन क्षमता वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया व्हायटमिन एचचा वापर आपण कुठे करायचा. आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या कासेच्या विकासासाठी तसेच आपले ज्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडी आहेत त्यांना त्यांच्यामध्ये त्यांच्या सडांची साईज, त्यांच्या सडांचा विकास करण्यासाठी तसेच पशूंमध्ये ज्या दूध निर्माण करणाऱ्या पेशी आहेत त्यांची क्षमता वाढवण्यासाठी, सोबतच पशूंमध्ये त्यांची जी दूध साठवण्याची क्षमता आहे ती वाढवण्यासाठी आपण लिक्विड व्हायटमिन एच औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जर स्तनदाह, ज्याला आपण मस्टायटिस म्हणतो, त्या आजाराला प्रतिबंध घालण्यासाठी आपण लिक्विड व्हायटमिन एचचा वापर करू शकतो. तसेच मस्टायटिस या आजारामध्ये आपल्या पशूंचे जे दूध कमी होते त्या ठिकाणी आपण व्हायटमिन एचचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर दूधवाढीसाठी मदत करू शकतो. तसेच आपले जे व्यायलेले पशु आहेत त्यांना दूधवाढीसाठी आपण लिक्विड व्हायटमिन एचचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपण आपल्या पशूंच्या काशेचे जे डॅमेज झालेले आहे, मागच्या वेतामध्ये आपल्या पशूंनी जे काही दूध दिलेले आहे त्यामुळे पशूंमध्ये जे डॅमेज झालेले आहे ते डॅमेज लवकरात लवकर पूर्ववत करण्यासाठी आपण लिक्विड व्हायटमिन एचचा वापर करून आपल्या पशूंना त्यातही मदत करू शकतो. तसेच जर आपल्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये केस गळती संबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण लिक्विड व्हायटमिन एच या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपण ज्यावेळेस आपले पशु नवीन बाजारातून विकत घेतो त्यावेळेस त्यांच्यावरती जो स्ट्रेस येतो तो दूर करण्यासाठी आपण लिक्विड व्हायटमिन एच या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपले जे वळू आहेत त्यांच्यामध्ये फर्टिलिटीची जी समस्या आहे ती दूर करण्यासाठी आपण व्हायटमिन एच या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो.
त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये खुरांचे आरोग्य सुधारण्यासाठी, पशूंमध्ये इम्युनिटी वाढण्यासाठी, पशूंमध्ये चमक वाढवण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायटम एचचा डोस जर आपण पाहिला तर आपण आपल्या गाई, म्हशी आणि वळूंमध्ये दहा ते पंधरा मिली दररोज याप्रमाणे देऊ शकतो. आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांची काशीची साईड साईज वाढवण्यासाठी, त्यांचा सडांचा आकार वाढवण्यासाठी आपण जर या औषधाचा वापर करणार असाल तर आपण आठव्या महिन्यामध्ये दहा मिली दररोज याप्रमाणे आपल्या पशु पशूंची जी प्रसूती आहे ती होईपर्यंत आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढीमध्ये याचा वापर करणार असाल तर आपण पाच मिली दररोज याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या कुत्र्यामध्ये किंवा मांजरांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण दोन ते पाच मिली दररोज याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या घोड्यांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण दहा मिली दररोज याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. त्यासोबतच आपण जर पोल्ट्रीमध्ये जे आपले कोंबड्या आहेत त्यांच्यामध्ये जर या उत्पादन वाढवण्यासाठी किंवा त्यांची जी अंडी देण्याची क्षमता आहे ती वाढवण्यासाठी जर वापर करणार असाल तर आपण प्रत्येक शंभर पिल्लांसाठी तीन ते सात मिली याप्रमाणे दररोज हे औषध देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.